मंडळी, तुमच्याकडे काही तांब्याची पितळेची भांडी आहेत पण घासायला कंटाळा येतो कारण हात काळे पडतात. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असा आपण एक वस्तू वापरून असं पाणी तयार करणार आहोत ज्याच्यामुळे आपले तांब्या पितळेची कोणतीही भांडी असोत किंवा देव असोत एकदम स्वच्छ होणार आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही लाईव्ह पाण्यामध्ये घातल्या घातल्या पूर्ण पंती आपली कशी क्लीन निघाली आहे. मध्ये जो डाग दिसतो आहे डार्क कलरचा, तर अशा पद्धतीने ही पंती झाली होती. तर इथं बघू शकता एकदम मस्त क्लीन होते, अगदी दोन सेकंदामध्ये क्लीन होते. फक्त आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि काढायचं आहे. आणि हे तुम्ही तीन तीन चार महिने अगदी पाणी पूर्ण घाण होईपर्यंत तुम्ही हे वापरू शकता. तर तुम्ही ह्याला एखाद्या अशा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये स्टोअर करू शकता. दोन तीन महिने चार महिने तुम्ही हे वापरू शकता. तर इथं बघू शकता माझ्याकडे काही इथं तांब्याची आणि पितळेची भांडी आहेत. तर ज्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे देवासाठी ठेवतो ते आतून एकदम काळवंडतात. तर ही भांडी एकदम स्वच्छ आणि तेही न घासता अगदी पाच रुपयाच्या साहित्यामध्ये आणि तेही एक वस्तू आपल्याला वापरायची आहे आणि एकदम चकचकीत अशी निघणार आहेत. तर तुमचाही याच्यावर विश्वास बसणार नाही, पण मी हे नेहमी फॉलो करते, त्यामुळे अगदी शंभर टक्के गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते. ही ट्रिक तुम्ही बघितलीत आणि वापरलात तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट मला कमेंट करून सांगणार आहात की ताई खरंच खूप प्रभावी आहे हे पाणी आणि तुम्हाला याचा खूप उपयोग झाला आहे. तर चला पुढे मी तुम्हाला रिझल्ट्स दाखवते. तर इथे बघा हा जो चमचा आहे तो मी तर अर्धा ग्लास पाण्यामध्ये बुडवला आहे आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता, एकदम लगेच तुम्हाला रिझल्ट जाणवणार आहे याचा. तर थोडंसं ते लाईटमुळं व्यवस्थित दिसत नव्हतं. तर इथे बघा जितका भाग पाण्यात बुडाला होता तितका एकदम स्वच्छ असा निघालेला आहे. तर काही घासायची वगैरे काहीच गरज नाही आहे आपल्याला, फक्त आपल्याला पाण्यामध्ये डीप करायचं आहे आणि काढायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोणतेही भांडे फक्त या पाण्याच्या वापराने एकदम स्वच्छ असे करू शकता. तर इथं आपण देवधुण्याचं जे ताट असतं तर इथं बघू शकता दोन सेकंदामध्ये फरक तुम्हाला जाणवेल, एकदम असं छान असं क्लीन निघतं. घासूनही इतकी स्वच्छ भांडी निघत नाहीत, अगदी नव्यासारखी दिसतात ही भांडी. अगदी ठेवणीतली जुनी एकदम काळवंडलेली जरी भांडी असतील तरी या पाण्यामुळे अगदी चुटकीसरशी स्वच्छ होतात. मार्केटमध्येही अशा प्रकारचे खूप सारे लिक्विड अवेलेबल आहेत, पण ते खूप महाग असतात. त्याच्या मानाने आपण पाच रुपयामध्ये हे घरच्या घरी बनवू शकतो आणि अगदी दोन तीन महिने वापरू शकतो. तर भांडी ही असंच स्वच्छ लखलखीत राहावीत यासाठीही मी तुम्हाला एक टीप सांगणार आहे लास्टमध्ये, जेणेकरून आपल्या ज्या भांड्यांची लाईफ आहे ती खूप काळपर्यंत टिकतील आणि खूप काळपर्यंत स्वच्छ असेच क्लीन राहतील. तांब्याचा जो असा पाण्याचा तांब्या असतो तो आपण पाणी नेहमी ठेवतो, त्यामुळे एकदम काळवंडलेला असतो. तर तो बघू शकता इथं किती स्वच्छ क्लीन झालेला आहे. तर हे पाणी बनवण्यासाठी मी इथं एक काचेच्या ग्लासचा वापर केलेला आहे. मी इथं अर्धा ग्लास पाणी घालत आहे. तर मी अर्धा ग्लासचे प्रमाण इथं तुम्हाला सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही त्याची जी क्वांटिटी आहे ती घेऊ शकता. तर इथं मी साईडला घेतलेला आहे एक चमचा सायट्रिक ॲसिड. आता सायट्रिक ॲसिड म्हणजे काय असतं, ते असतं लिंबूचं फूल. तर हे तुम्हाला बाजारात सहज अवेलेबल होतं. तर अर्ध्या ग्लाससाठी एक चमचा सायट्रिक ॲसिड इतकं पुरेसं आहे. जर तुम्ही थोडंफार जास्त टाकलं तरीही काही हरकत नाही आहे, पण एक चमचा बास होतो. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पांढरं पूर्ण दिसत होतं पाणी, तर बघू शकता आता ते ट्रान्सपरंट होतं आहे. तर हे पूर्ण पाणी ट्रान्सपरंट झालं की मग आपण याचा यूज करायचा आहे. तर मी तुम्हाला म्हणाले की पाच रुपयेमध्ये आपण वापरणार आहोत. तर इथं बघू शकता पन्नास ग्रॅमचं हे निंबू फुलचं पॅकेट आहे, ते फक्त वीस रुपयाला मला मिळालेलं आहे आणि त्यातला फक्त आपल्याला एक चमचा घालायचा आहे. त्यामुळे अगदी पाच रुपयापेक्षा कमी किमतीमध्ये आपण हे पाणी तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथं एक ग्लासभर पाणी जरी करून ठेवलं तर तुम्ही ते महिनोन महिने वापरू शकता. ते पाणी पूर्ण ट्रान्सपरंट झालं की अशा प्रकारे आपण त्याचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये अजून कोणतीही गोष्ट घालायची गरज नाही आहे. नाहीतर आपण काय करतो, लिंबू चिंच वगैरे वापरतो आणि त्याच्याने क्लीन करतो, पण ते खूप मेसी होतं. आणि आता तर तुम्ही बघू शकता लिंबूही इतके महाग झालेले आहेत. सो हे फक्त पाच रुपयात होणारं पाणी तुम्ही नक्की तयार करून बघा. सोबतच तुम्ही ह्याच्यामध्ये देव वगैरे धुवू शकता आणि देवावरती कसं असतं, डिझाईन असते, तर त्याच्यामध्ये जी घाण साचते तीही ह्याच्यामुळे पूर्णपणे क्लीन होते. थोडा वेळ याला आपण पाण्यामध्ये ठेवायचं आणि नंतर स्वच्छ टॉवेलने पुसून घ्यायचं. तर खूप वेळ आपली ही भांडी अशीच लकलकीत चकचकीत राहावी अशी वाटत असेल तर हे झाल्यानंतर आपण याला एकदा पाण्यामधून काढून घेतलं की धुवून घ्यायचं स्वच्छ आणि कॉटनच्या टॉवेलने स्वच्छ क्लीन करून घ्यायचं आणि ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, आपली भांडी खूप काळपर्यंत असं छान असं चकचकीत राहतात. तर तुम्हाला ही जादूचं पाणी कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि अशाच तुम्हाला जर काही टिप्स वगैरे हव्या असतील तर त्याही कमेंट करून सांगा, तर मी त्यांचंही सोल्युशन तुमच्यापर्यंत घेऊन येईन. सोबतच आपल्या चॅनलवर छान छान रेसिपी आहेत, त्याही तुम्ही ट्राय करा.